नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. या राशी आज आहे चंद्रग्रहण, या राशींवर ठरेल अशुभ. तर कोणत्या राशी आहेत त्यांच्यावरती हे ग्रहण ठरणार आहे अशुभ, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका विशेष घटनेविषयी. 7 सप्टेंबर 2025ला होणारे वर्षातील चंद्रग्रहण. चंद्रग्रहण दिसणार आहे. चंद्रग्रहण फक्त आकाशात दिसणार नसून तर ज्योतिषशास्त्रानुसार परिणाम आपल्या जीवनावरती, आरोग्यावरती, नातेसंबंधावर व करिअरसुद्धा होणार आहे. या चंद्रग्रहणामुळे काही राशींवर प्रभाव पडणार आहे. तूळ आणि वृश्चिक राशींच्या काळात या लोकांना खूप काळजी घेणं गरजेचं आहे. कोणत्या समस्या उद्भवू शकतात आणि नकारात्मक परिणामापासून वाचण्यासाठी कोणते सोपे प्रभावी उपाय करता येतील, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या ग्रहण काळामध्ये तुमचे जीवन संतुलित ठेवण्यासाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. 7 सप्टेंबरला वर्षातील दुसरे चंद्रग्रहण होणार आहे. चंद्रग्रहण भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी होईल. या दिवसापासून सुरू होणार आहे. ग्रहणाचे प्रभाव कोणत्या प्रमाणात पडणार असून काळजी घ्यावी हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ जो लिहिल त्या भक्तावर स्वामींचा आशीर्वाद नक्की होईल. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात वर्षातील दुसरे चंद्रग्रहण होणार आहे. हे ग्रहण कोणत्या राशीवर होईल आणि त्यांचा प्रभाव नक्कीच काही राशींवर पडणार आहे. जाणून घेऊया दुसऱ्या चंद्रग्रहणाशी संबंधित खास गोष्टी. हे चंद्रग्रहण भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी होईल. पितृपक्ष देखील या दिवसापासून सुरू होणार आहे. वर्षातील दुसरे चंद्रग्रहण कुंभ राशीत होईल. हे ग्रहण भारतात दिसणार आहे. दुसरे चंद्रग्रहण 7 सप्टेंबर रोजी हे ग्रहण भारतातील वेळेनुसार 9:58 वाजता सुरू होणार आहे. पहाटे 1:26 संपेल. वर्षातील दुसऱ्या चंद्रग्रहणाचा परिणाम तसाच सर्व शरीरावर होणार आहे. परंतु ज्या राशींना सर्वात जास्त जास्त काळजी घ्यावी लागणार आहे त्या 4 राशी आहेत. त्या कोणत्या आहेत ते आज आपण जाणून घेऊया. चंद्रग्रहण एक कर्क राशी सविस्तर माहिती. सर्वप्रथम पाहूया आरोग्याच्या दृष्टीने कर्क राशीच्या अधिपती ग्रह राज आहे. चंद्रग्रहणाच्या काळात चंद्रावर थेट परिणाम होत असल्याने कर्क राशीच्या व्यक्तींना आरोग्याबाबतीत अधिक सतर्क राहणे आवश्यक आहे. पचनसंस्थेशी संबंधित तक्रारीमध्ये तुम्हाला या काळात ॲसिडिटी, अपचन, जुलाब, भूक मंदावणे याचा त्रास होऊ शकतो. मानसिक आरोग्य काळात चिडचिड, भावनिक अस्थिरता, तणाव जाणवू शकते. झोपेच्या समस्याबाबत ग्रहण काळामध्ये झोप नीट न लागणे, या बेचैनी वाढू शकते. या काळामध्ये जुन्या व्याधी वाढणे, सांधेदुखी, श्वसनाचा त्रास, डोकेदुखी परत जाणवू शकते.
उपाय असा करा, ग्रहणाच्या आधी व नंतर हलके पचायला अन्न घ्या. ध्यानधारणा, प्राणायाम केल्यास मानसिक शांती मिळेल. गरम पाणी, तुळशीचा रस, चहा किंवा लिंबू पाणी घ्या. कुटुंबातील नातेसंबंध. कर्क राशीचे लोक अत्यंत संवेदनशील आणि घरगुती स्वभावाचे असतात. ग्रहण काळात भावना जास्त तीव्र होतात. कुटुंबातील लहान सहान गोष्टींवरून वाद होण्याची शक्यता होते. पालक, जोडीदार किंवा मुलाशी गैरसमज वाढू शकतो. जबाबदाऱ्यापासून पळ काढण्याचा मोह होऊ शकतो. उपाय: कुटुंबातील लोकांशी शांततेने संवाद साधा. त्यांच्या समस्या ऐका. शक्यतो असल्यास सोडवण्याचा प्रयत्न करा. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद नक्की घ्या. नंबर 3, वादविवाद टाळा. ग्रहण काळामध्ये कर्क राशीचे लोक भावनिक होऊन जास्त प्रतिक्रिया देतात, त्यामुळे त्यांना वाढू शकतो. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ व सहकाऱ्यांमध्ये वाद होऊ शकतो. मित्र परिवारामध्ये गैरसमज वाढू शकतात. भावनिक निर्णय चुकीचा ठरू शकतो. उपाय: शांत राहा, निर्णय पुढे ढकला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय जप मन स्थिर करण्यास उपयुक्त. वादाची परिस्थिती टाळण्यासाठी हा मंत्र तुम्ही नक्की जप करा. संयम ठेवा. दररोज कामात आळस व टाळाटाळ. ग्रहणाच्या काळामध्ये कर्क राशीच्या व्यक्तींना आळस, थकवा, टाळाटाळ करण्याची प्रवृत्ती वाढू शकते. अपूर्ण कामे होऊ शकतात. आरोग्य अधिक बिघडू शकते. दिवसाचे नियोजन करून कामे पूर्ण करा. लहान उद्देश ठेवा आणि ती पूर्ण करा. सकाळी लवकर उठा आणि व्यायाम करा. चंद्रग्रहणानंतरच प्रभावी कर्क राशींवर चंद्राला अर्घ्य द्या, दुग्ध दान द्या. अन्नदान करणे शुभ ठरेल. तुळशीजवळ दिवा लावा. शक्य असल्यास मंत्र जप ओम चंद्राय नमः. या ग्रहणानंतर स्नान करा, शुद्धीकरण करा. कर्क राशीच्या लोकांना चंद्रग्रहणाच्या काळामध्ये आरोग्य, कुटुंब, मानसिक शांती व यावर विशेष लक्ष द्यावे. वादविवाद टाळा. आळशीपणा सोडा. कुटुंबासोबत वेळ घालवा. ध्यान, जप, साधना, दान यामुळे नकारात्मक परिणाम कमी होतील. पुढील राशी आहे कुंभ. सप्टेंबर महिन्यामध्ये 2025ला चंद्रग्रहण 7 सप्टेंबरला होणार आहे. या कुंभ राशीत असल्याने या राशींच्या व्यक्तीवर थेट व मोठा परिणाम होणार आहे. तर चला मग सविस्तर जाणून घेऊया. आरोग्य. चंद्र हा मनाचा, भावनाचा काटक ग्रह असल्याने कुंभ राशीच्या लोकांना मानसिक अस्थिरता, चिंता, बेचैनी, तणाव जाणवू शकतो. डोकेदुखी, रक्तदाब चढ उतार, निद्रानाश किंवा झोपेत अडथळा येऊ शकतो. जुने आजार पुन्हा डोके वर काढण्याचा शक्यता. थोडा थकवा आणि आळस येईल. उपाय: ग्रहण काळामध्ये ध्यानधारणा, प्राणायाम करा. तुळशीचे पाणी किंवा गंगाजल सेवन करा. या काळामध्ये हलके सात्विक अन्न घ्या. मानसिक आणि भावनिक परिणाम पाहूयात. ग्रहण तुमच्या राशीमध्ये होत असल्याने मनाची स्थिरता बदल होत राहील. अनावश्यक ताणतणाव, अस्वच्छता भावनिक उद्रेक होऊ शकतो. जवळच्या लोकांशी गैरसमज होण्याची शक्यता. निर्णय घेताना गोंधळ होईल. उपाय: शांत राहा, निर्णय पुढे ढकला. ओम नमः शिवाय, ओम चंद्राय नमः या मंत्राचा जप करा. आत्मविश्वास ठेवा आणि तुमच्या भावनावरती नियंत्रण ठेवा. नंबर 3, कुटुंब व नातेसंबंध. घरगुती जीवनामध्ये काहीसा तणाव वाढू शकतो. कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद संभवतात. जोडीदारासोबत वादविवाद होऊ शकतात. मित्रपरिवारामध्ये गैरसमज निर्माण होऊ शकतात. उपाय: या काळामध्ये अनावश्यक बोलणे टाळा. संयम ठेवा व शांततेने संवाद साधा. कुटुंबासोबत वेळ घालवा व त्यांना विश्वास द्या. करिअरमध्ये आणि व्यवसायामध्ये या काळामध्ये अचानक अडथळे येऊ शकतात. वरिष्ठ या सहकार्यामध्ये मतभेद होऊ शकतात. या महत्त्वाच्या कामामध्ये विलंब होईल आणि आर्थिक नियोजन गोंधळ होऊ शकतो. ग्रहणाच्या काळामध्ये नवे निर्णय घेणे टाळा. महत्त्वाचे दस्तऐवज तपासून सही करा. कोणताही मोठा निर्णय घेण्याआधी वरिष्ठांचा सल्ला घ्या. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टी परिणाम. कुंभ राशीच्या लोकांना या काळामध्ये जप, तप, ध्यानधारणा केली तर मानसिक शांती मिळेल. ग्रहण काळामध्ये केलेली साधना अनेक पटींनी फलदायी ठरते. दानधर्म विशेष पाण्याचे अन्नदान अत्यंत शुभ मानले जाते. ग्रहण काळामध्ये काय करावे खास कुंभ राशीसाठी ते पाहूया. ग्रहणाच्या आधी व आधी व नंतर स्नान करा. गंगाजल शिंपडून घर शुद्ध करा. चंद्राला अर्घ्य द्यावे. मंत्र जप करा व हे ओम चंद्राय नमः असा मंत्राचा जप करा आणि अन्नदान करा. गरिबांना अन्नदान करा. कुंभ राशीच्या या व्यक्तींना चंद्रग्रहणाच्या काळामध्ये विशेष काळजी घ्यावी. मानसिक अस्थिरता, तणाव, कुटुंबातील वादविवाद, करिअरमध्ये अडथळे येण्याची शक्यता आहे. पण योग्य तो या काळजी, संयम, मंत्रजप आणि दानधर्म यामुळे नकारात्मक परिणाम कमी होतील आणि ग्रहणानंतर सकारात्मक ऊर्जा तुमची वाढेल. तूळ राशी व 7 सप्टेंबर चंद्रग्रहण. आता पाहूया तूळ राशीला 7 सप्टेंबर 2025च्या चंद्रग्रहणानंतर परिणाम काय होईल. हे चंद्रग्रहण कुंभ राशीत होत असल्याने हे तूळ राशीच्या लोकांवर त्यांचा विशेष परिणाम प्रभाव पडणार आहे. आरोग्य. तूळ राशीच्या जातकांना या काळात थोडासा शारीरिक त्रास होऊ शकतो. विशेष म्हणजे त्वचेचे विकार, डोळ्यांना त्रास व पोटाशी संबंधित समस्या वाढू शकतात. तणाव व थकवा यामुळे झोपेच्या अडचणी संभवतात. ग्रहण काळामध्ये उपवास ठेवणे किंवा फक्त पाणी, पोळीसारखे हलके हलके अन्न घेणे, योगासन, प्राणायाम, ध्यानधारणा करणे यांचा अवलंब करा. गोड पदार्थ न जड अन्न टाळा.
मानसिक व भावनिक परिणाम पाहूया. तूळ राशीचे लोक शांत, संतुलित असतात. पण ग्रहण काळामध्ये असंतुलित निर्माण होऊ शकते. निर्णय क्षमता कमी होईल. लहान सहान गोष्टीवरून मन दुखावले जाऊ शकते. गोष्टी प्रेमसंबंधात गैरसमज होऊ शकतात. निर्माण होण्याची शक्यता आहे. उपाय: संयम ठेवा आणि निर्णय पुढे ढकला. संवाद सौम्य ठेवा. ओम नमः शिवाय व ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप करा. कुटुंब व नातेसंबंध या मुलांशी व जोडीदाराशी मतभेद संभवतात. घरगुती वातावरणामध्ये अस्वस्थता येऊ शकते. सामाजिक वर्तुळात गैरसमज टाळा. उपाय: कुटुंबातील सदस्यांना वेळ या वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या. शक्यतो एकत्र पूजा करा. करिअर आणि आर्थिक बाबी. करिअरमध्ये प्रगती थोडी मंदावेल. सहकाऱ्याशी वाद होण्याची शक्यता आहे. आर्थिक बाबतीत अनावश्यक खर्च वाढू शकतो. महत्त्वाचे म्हणजे निर्णय आर्थिक ग्रहण काळामध्ये घेऊ नका. व्यवहारामध्ये सतर्कता ठेवा. शनिवारी गरिबांना या वस्तूचे दान अवश्य करा. आध्यात्मिक व धार्मिक परिणाम पाहूया. तूळ राशीच्या लोकांसाठी ग्रहण काळामध्ये आध्यात्मिक साधनेसाठी योग्य वेळ आहे. मंत्रजप, ध्यान धारणा, नामस्मरण यातून मानसिक शांती मिळेल. त्या दानधर्म विशेष म्हणजे वस्त्रदान आणि पुण्याचे दान करणे खूप शुभ आहे. ग्रहण काळामध्ये काय करावे? खास म्हणजे तूळ राशींसाठी ग्रहण संपल्यानंतर स्नान करा. देवळात किंवा घरी दीप लावा. मंत्र जप करा. ओम चंद्राय नमः, ओम शुक्राय नमः. गंगाजल शिंपडून घर शुद्ध करा. गरिबांना व अन्न वस्त्रदान करा. तूळ राशीच्या लोकांनी या चंद्रग्रहणामध्ये आरोग्य व मनशांती व नातेसंबंध यावर विशेष लक्ष द्यावे. भावनांवरती निर्णय ठेवा. निर्णय पुढे ढकला. दानधर्म करा. मंत्र जप नकारात्मक परिणाम कमी होतील. वृश्चिक राशींचं 7 सप्टेंबर चंद्रग्रहण. आता पाहूया 7 सप्टेंबर 2025 चंद्रग्रहणाचे काय प्रभाव आहेत. हे चंद्रग्रहण कुंभ राशीत होत असल्याने वृश्चिक राशींच्या लोकांवर मानसिक शांती आणि नोकरी कारकीर्द यांचा प्रभाव सर्वाधिक जाणवेल. आरोग्य. ग्रहण काळामध्ये वृश्चिक राशीच्या जातकांनी मानसिक तणाव, डोकेदुखी, रक्तदाब यावर विशेष लक्ष द्यावे. जुनी आजारपणे परत बळावू शकतात. आहारात जड पदार्थ घेतल्यास पचन संस्थेवर ताण येईल. उपाय: ग्रहण काळामध्ये उपवास ठेवणे किंवा फक्त फलाहार घेणे व हळदीचे पाणी, तुळशीचे पाणी व गंगाजल सेवन करणे. शुभ. ध्यान, प्राणायाम करून मन स्थिर ठेवा. मानसिक व भावनिक परिणाम. वृश्चिक राशीचे लोक गूढ भावनिक असतात. या ग्रहणामुळे मनाची मनस्थिरता व राग, चिडचिड होऊ शकते वा घरात वादविवाद होऊ शकतो. मित्र व नातेवाईकांशी अंतर निर्माण होण्याची शक्यता आहे. उपाय: शांत राहा आणि अनावश्यक चर्चेत गुंतू नका. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. ओम चंद्राय नमः या मंत्राचा जप करा आणि संगीत, ध्यान व सकारात्मक याच्यामध्ये वेळ घालवा. कुटुंब व नातेसंबंध या काळामध्ये कुटुंबातील ज्येष्ठांशी मतभेद होऊ शकतात. घरगुती वातावरण तणावपूर्ण वाटेल. वैवाहिक जीवनात गैरसमज निर्माण होऊ शकतात. या काळामध्ये कुटुंबासोबत वेळ घालवा. ग्रहण संपल्यानंतर एकत्र पूजा करा. मनाला शांती मिळेल. प्रार्थना करा, आशीर्वाद मिळेल. करिअर आणि आर्थिक बाबी ग्रहणाचा परिणाम करिअरवरून जाणवू शकतात. तर ऑफिसमध्ये सहकार्याशी वादविवाद किंवा वरिष्ठांसोबत तणाव होऊ शकतो. आर्थिक बाबतीत अचानक खर्च वाढू शकतो. उपाय: महत्त्वाचे आर्थिक निर्णय ग्रहण काळामध्ये घेऊ नका. शक्य तितके खर्च टाळा. शनिवारी गरिबांना नक्की दान द्या. आध्यात्मिक व धार्मिक परिणाम वृश्चिक राशीच्या लोकांना जातकांसाठी ग्रहण काळामध्ये आध्यात्मिक ग्रहण साधना, मंत्र जप, ध्यानासाठी उत्तम आहे. ग्रहण संपल्यानंतर स्नान, दान, धर्म केल्यास चंद्रग्रहणाचा नकारात्मक परिणाम कमी होतो. ग्रहण काळामध्ये काय करावे? खास वृश्चिक राशीच्या लोकांसाठी ओम चंद्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. गंगाजल घरभर शिंपडा आणि लाल रंगाचे कपडे परिधान करा किंवा लाल फुलांनी चंद्राची पूजा करा. गरिबांना गोड पदार्थ, वस्त्रदान करा. वृश्चिक राशीच्या लोकांनी या चंद्रग्रहणामध्ये आरोग्य, मानसिक शांतता आणि नातेसंबंध विशेष लक्ष द्यावे आणि अस्वच्छता टाळा. धार्मिक आध्यात्मिक कृतीमध्ये घालवा. दानधर्म स्नानाचे ग्रहणाचे नकारात्मक परिणाम कमी होतील. तर मित्रांनो, 7 सप्टेंबरला हे चंद्रग्रहण एक नैसर्गिक ग्रहण आहे. शक्तिशाली आकर्षक घटना आहे. त्याचा परिणाम सर्व राशींवर होणार आहे. कर्क, कुंभ, तूळ राशी, वृश्चिक राशी, तर या राशींनी नक्की काळजी घ्यावी. लक्षात ठेवा, थोडा संयम ठेवा. आहार, सकारात्मक विचार आणि आध्यात्मिक साधना केल्यास कोणतेही ग्रहण तुम्हाला कमजोर करू शकणार नाही. या दिवसात जास्तीत जास्त वेळ व मंत्र जप, ध्यान, धारणा, साधना आणि दानधर्म करण्यासाठी घालवा. तुमचे नकारात्मक परिणाम कमी होतील. आम्ही आशा करतो की ही माहिती तुमच्यापर्यंत उपयुक्त ठरली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि पुढील महत्त्वाची माहिती म्हणजे अशीच आम्ही तुम्हाला देत जाऊ. तोपर्यंत सकारात्मक राहा, आनंदी राहा आणि ग्रहांच्या ऊर्जेला योग्य दिशेने वापरा. ग्रहण हे भीतीचे नव्हे तर जागरूकतेचे चिन्ह आहे. शांत मन, सकारात्मक विचार आणि श्रद्धा हा ग्रहण काळातील उपाय सर्वोत्तम. श्री स्वामी समर्थ.